sillod तालुक्यात चार हजार एकोणचाळीस तर जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पंचवीस हजार तीस घरकुलांना मंजुरी. आठ वर्षात sillod तालुक्यात दहा हजार चारशे त्र्याऐंशी gharkul मंजूर, मात्र दोन हजार पाचशे अडतीस कामे अजूनही अपूर्णच. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत sillod तालुक्यातील चार हजार एकोणचाळीस लाभार्थ्यांना तर जिल्ह्यात पंचवीस हजार तीस लाभार्थ्यांना शासनाने शनिवारी घरकुलीसाठी मंजुरी दिली आहे. यामुळे बेघरांचे स्वप्न साकार होऊन त्यांना हक्कांचे घर मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या आठ वर्षात sillod तालुक्यात एकूण दहा हजार चारशे त्र्याऐंशी gharkul मंजूर झाले होते. पैकी अजून दोन हजार पाचशे अडतीस घरकुलांची कामे अपूर्णच आहे. ही कामे का रखडली याचा शोध घेण्याची आव्हाने यंत्रणेसमोर आहे. जिल्ह्यात मंजूर झालेले तालुका निहाय दोन हजार चोवीस पंचवीस साठी मंजूर असे gharkul छत्रपती संभाजीनगरमध्ये एक हजार आठशे पाच, गंगापूर चार हजार दोनशे एक्क्याण्णव, कन्नड तीन हजार दोनशे नव्याण्णव, खुलताबादमध्ये एक हजार शहाऐंशी, पैठणमध्ये तीन हजार चारशे सत्तेचाळीस तर फुलंब्रीमध्ये एक हजार तीनशे शहाण्णव, sillod मध्ये चार हजार एकोणचाळीस, सोयगाव एक हजार सहाशे ऐंशी, वैजापूर तीन हजार नऊशे सत्तावन्न असे एकूण पंचवीस हजार तीस घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. अनुसूचित जाती, जमाती व इतर कॅटेगरीतील लाभार्थ्यांच्या याद्या त्या त्या ग्रामपंचायतीकडे गटविकास अधिकाऱ्यांनी सादर केल्या आहेत. त्या अनुषंगाने सदरील लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचा दाखला, नरेगाचे जॉब कार्ड, स्वतःची जागा उपलब्ध असल्याचा दाखला sillod पंचायत समितीत दाखल करावे असे आवाहन पालकमंत्री abdul sattar व गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी केले आहे. sillod तालुक्यात शबरी आवास योजनेअंतर्गत दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत एक हजार पाचशे चार gharkul मंजूर झाले होते. त्यापैकी सहाशे नव्वद घरांची कामे पूर्ण झाली तर अजूनही सातशे नऊ कामे अपूर्ण आहेत. रमाई आवास योजनेअंतर्गत दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत दोन हजार पाचशे चौतीस gharkul मंजूर झाले होते. त्यांपैकी एक हजार सातशे पंचवीस कामे पूर्ण झाली आहे तर सातशे त्र्याऐंशी कामे अपूर्णच आहेत. तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत एकूण चार हजार आठशे बत्तीस gharkul मंजूर झाले होते. असे विविध योजनेअंतर्गत sillod तालुक्यात एकूण दहा हजार चारशे त्र्याऐंशी gharkul मंजूर झाले होते. पैकी सहा हजार चारशे शेहेचाळीस घरकुलांची कामे पूर्ण झाली आहेत तर अजूनही दोन हजार पाचशे अडतीस घरकुलांची कामे अपूर्ण आहेत. आता पुन्हा चार हजार एकोणचाळीस gharkul मंजूर झाले आहे. असे एकूण सहा हजार पाचशे सत्याहत्तर घरकुलांची कामे पूर्ण करून घेण्याचं आवाहन आता प्रशासनासमोर आहे. मोफत वाळूकडे फिरवली पाठ. शासनाने मागील वर्षी घरकुलासाठी मोफत वाळू असे धोरण तयार केले होते. त्यासाठी वाळू घाटावर त्याचे नियोजनही केले होते. मात्र किचकट प्रक्रियेमुळे gharkul लाभार्थ्यांनी याकडे पाठ फिरवली. एका वर्षातच केवळ दोन लाभार्थ्यांनीच मोफत वाळू नेली आहे.
पहिला हप्ता जमा होणार. येत्या पंधरा सप्टेंबर रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने जिल्ह्यातील मंजूर झालेल्या पंचवीस हजार तीस लाभार्थ्यांच्या खात्यात gharkul योजनेचा पहिला हप्ता ऑनलाईन बँकेत जमा होणार असल्याची माहिती पालकमंत्री abdul sattar यांनी दिली आहे. घरकुलसाठी नोंदणी करा, वाळू मोफत देणार. मोढा येथील वाळू घाटावर तीस सप्टेंबर पर्यंत एका gharkul धारकाला पाच ब्रास वाळू मोफत दिली जाईल. केवळ वाहतूक खर्च करावा लागेल. यासाठी एक हजार ब्रास वाळू आम्ही राखीव ठेवली आहे. ग्राहकाला केवळ तहसीलमध्ये सेतूत जाऊन नोंदणी करावी लागेल. ती पावती आणल्यावर आम्ही मोफत वाळू उपलब्ध करून देऊ. अनिल अवताडे, आराध्या कन्स्ट्रक्शन, ठेकेदार, वाळू डेपो, मोढा खुर्द.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.